नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूयात भाग सोळावा. जेवून मस्तपैकी सगळी तयारी करतात. कारखानीस काका काकू उद्यापासून सुट्टीवर असतात, त्यामुळे ते ऑफिसमध्ये असतात. सगळे मिळून साफसफाई करतात. दादा, गाण्यांची यादी वाचलीत ना? तुमची तयारी? अक्षता विचारते. वाचली का यादी, गाणी तयार आहेतच, डोंट वरी, विराज म्हणतो. झालं का सगळं क्लिअर तुमच्यातलं? दादा, अशी नको बघूस, दोघांना चांगलंच ओळखतो मी, समजलं का बहिणाबाई? तो माझा पक्का मित्र आहे, न सांगता पण कळतं त्याच्या मनातलं. थोडासा चिडकाय परंतु हळवाय, त्याला तूच समजून घेऊ शकतेस परी, आणि तुला तो एकरूप आहातच. तुम्ही दोघी दोघे एकरूप आहातच. खुश ठेव त्याला, तशीच तू पण खुश राहा. तुझा खेळकर हसरा स्वभाव, संयम आणि त्याची शांतता, समंजसपणा, समोरच्याचा आनंद जपणारा स्वभाव, तुम्ही एकमेकांना साथ द्या. तुम्ही आनंदी तर आम्ही आनंदी. नक्कीच दादा. साफसफाई करून सगळेच निवांत बसतात. वरद परत अक्षताची खोडी काढतो. संध्याकाळच्या वेळी एक छोटं मांजरीचं पिल्लू येतं त्यांच्याकडे. ते आजही आलेलं. अंतरा त्याला दूध देते. वरद त्या पिल्लाला उचलून अलगद अक्षताच्या मांडीवर ठेवतो. ती आपली मन लावून पुस्तक वाचत होती. अचानक मांडीवर वजन जाणवण्यावर तिने बघितलं आणि घाबरली त्या मांजरीच्या पिल्लाला आणि जोरात ओरडली. पिल्लाने तिच्या हाताला पंजा मारलेला असतो. उजव्या हातातून रक्त येत असतं. अर्णव हातातलं काम टाकून तिथे येतो. अक्षता घाबरलेली असते. त्या पिल्लाला मांडीवरून उठवत असते, तर ते परत तिच्या मांडीवर घट्ट बसतं. तिची अवस्था बघून वरद हसत असतो. अक्षता, काय झालं? इतक्या जोरात का ओरडलीस? हे बघ ना, पंजा मारलेलं दाखवते आणि तिथून रक्त येत असतं. अक्षता, अगं रक्त येतंय, उठ, हात धुवून घे, मलम लावतो, अर्णव म्हणतो. ह्याला उतरव ना आधी, अक्षता म्हणते. अंतरा मनीला उचलून घेते. अगं तुला तर मनी खूप आवडते, मग अशी घाबरलीस कशी? अंतरा बोलते. तुझ्या लाडक्या धीराने त्याला एकदम मांडीवर ठेवलं माझं लक्ष नसताना, त्यामुळे मी घाबरले. वरदकडे बघत अक्षता बोलते. तुम्ही दोघे ना म्हणजे कहर आहात, जा औषध लाव. कोण? मी? तुला माहिती आहे ना ताई, मलम लावताना त्रास होतो ते. अगं लाव ना औषध, तसंच ठेवलंस तर अजून दुखेल बाळा, नाही होणार त्रास.
वहिनी, कसला त्रास? भाऊजी, तिच्या हाताला पुरळ उठतं, खाज उठते, म्हणून मग ती मलम लावत नाही. माझ्याकडे मलम आहे, त्याने त्रास व्हायचा नाही, ते लावा तिच्या हाताला. तेवढ्यात अंतराला फोन येतो. तो महत्त्वाचा असतो. भाऊजी, अहो तुम्हीच लावा ना मलम, मला फोन येतोय, ही स्वतः काही लावणार नाही, प्लीज. It's okay, लावतो. अर्णव कापसाने तिचं रक्त पुसतो, मग ते मलम लावतो. अर्णव नको ना, दुखतंय. वेडाबाई, दुखतंय म्हणूनच लावतात ना औषध. फुंकर मारत तो औषध लावतो. तू इतकी नाजूक कशी? मी नाजूक नाहीये, पण मला ना गोळ्या औषधं आवडत नाहीत. औषधं तर कधी कधी घेतच नाही. आपण काय बोललो हे लक्षात आल्यावर अक्षता आपली जीभ चावते. अर्णव हाताची घडी घालून तिच्याकडेच बघत होता. कधी कधीच विसरते, नेहमी नाही. बरं, जाऊया खाली. हं. विराज, अंतरा, अक्षता रात्री वरदला सरप्राईज देणार असतात. अंतरा त्याच्या आवडीचा केक बनवते. वरदला कामाला लावून सगळे डेकोरेशन करत असतात. नेमका वरद खाली येतो. हे आत्ता का करत आहात? भाऊराया, ऐनवेळी पचका नको म्हणून एकदा कसं दिसतं ते बघतोय. तू तुझं काम कर ना गपचूप, जा पटकन. झालं नाही काम तर दादा आणि तू, मी मध्ये पडणार नाही, अक्षता म्हणते. आणि मी पण नाही, अंतरा म्हणते. चाललोच आहे मी, वरद म्हणतो. अंतरा वहिनी, नक्की काय सुरू आहे? अन्वी विचारते. तुला माहिती नाही, उद्या वरदचा वाढदिवस आहे, अक्षता म्हणते. मी विसरले होते, अन्वी म्हणते. वरदला अन्वी आवडते हे अक्षताच्या लक्षात आलेलं होतं. अन्वीच्या मनात काय आहे हे समजत नव्हतं. रात्रीची जेवणं होतात, सगळे झोपायची तयारी करतात. अन्वी अक्षता एका खोलीत तर वरद अर्णव एका खोलीत. अर्णववर जबाबदारी असते वरदला खाली न येऊ द्यायची. बारा वाजायला येतात तशी अक्षता वरदच्या खोलीत जाते. अर्णव जागा होतो. झोपेतून उठल्यावर खूप क्यूट दिसत असतो. अक्षता हसते त्याच्याकडे बघून. अर्णव भुवई उंचावून तिला विचारतो, काय झालंय? ती नाही अशी मान हलवते. वरदला उठव ना, अक्षता म्हणते. वरद तर दुसरा कुंभकर्णच, त्याला उठवणं म्हणजे अवघड काम. अर्णव हाका मारून दमतो पण तो उठवत नाही. अर्णव, तुझा फोन दे, अक्षता म्हणते. अर्णव फोन देतो. अक्षता वरदचा नंबर डायल करते. तिला तसे बरेच नंबर पाठ असतात. वरदचा फोन त्याच्या कानाशी असतो. नंबर लावल्यावर फोन वाजतो. फोनच्या आवाजाने खडबडून जागा होतो बिचारा. अर्णवचा फोन बघून तो वैतागतो. ए अर्णवदा, असा कोण फोन करतो का? तो वैतागून बोलतो. मी करते, खाली काका काकू बोलवत आहेत तुला, चल. वरदला अक्षता सांगते. आत्ता इतक्या रात्री कशासाठी?
का, कशाला, कधी, केव्हा खाली गेलं की समजेल. आता उठण्याची कृपा करा बंधुराज, अक्षता म्हणते. बरं बाई चल, त्याशिवाय तू काही ऐकणार नाहीस. तुझ्या नवऱ्याचा अवघड आहे, तुफान सांभाळणारा भेटू दे, वरद बोलतो. अर्णव समोर असल्याने बिचारी लाजते. वरद खाली उतरतो. त्याच्या पाठोपाठ अक्षता निघणार तोच अर्णव हात धरून थांबवतो. तुफान? बापरे, मला माहिती नव्हतं नाजूक गोंडसपरी तुफान आहे ते, अर्णव म्हणतो. वरद काहीही बोलतो हा, आणि नाजूक गोंडस काय? अर्णवला अक्षता विचारते. तू आहेसच. वरद तुफान बोलला, तू विचार करू शकतोस अजून, अक्षता चिडवत बोलते. अर्णव तिच्या कानाजवळ बोलतो, अगदी जवळ जाऊन. मी ऑलरेडी विचार केलाय गोखलेबाई, तुमचे सगळे नखरे झेलायला तयार आहे मी, मिसेस गोखले. आणि तो निघून जातो. ती जाग्यावरच थांबते. कानात अजून गोखलेबाई आणि मिसेस गोखले घुमत असतं. छानशी लाजते. अर्णव पटकन फोटो काढतो आणि परत खाली जातो. खालून आवाज आल्यावर ती तंद्रीतून बाहेर येते. काकू अंतरा वरदचं औक्षण करतात. मग वरद केक कापतो. सगळे त्याला शुभेच्छा देतात. वरद जाम खुश असतो. त्याचा असा वाढदिवस आजपर्यंत झालेला नसतो. काका वरदला सुंदर घड्याळ देतात. काकू त्याला शर्ट देते. अंतरा त्याला कॉलेज बॅग देते. त्याला पाहिजे असते नवीन, पण घेतलेली नसते त्यावेळी. ती बघून तो जाम खुश असतो. आणि विराज त्याला नवीन मोबाईल देतो. तो दादाला मिठी मारतो. न मागताही दादाने घेऊन दिलेला असतो मोबाईल. अक्षता त्याला तिने केलेलं सुंदर असं ब्रेसलेट देते. त्याच्या हाताला ते अगदी शोभून दिसतं. अर्णवने परफ्यूम घेतलेला असतो. तो अक्षताच त्याला सुचवते. ए अर्णवदा, तुला कसं माहिती मला हा परफ्यूम आवडतो ते? दादा, वहिनी आणि परी यांनाच माहिती आहे फक्त. तुझ्या परीनेच आणले, तुझ्या परीनेच सांगितलंय आणायला, अर्णव हसत बोलतो. आहेच आमची परी लाडकी बहिणाबाई. चला आता झोपून घ्या, कामं आहेत खूप, काकू म्हणते. हो आई, झोपतो सगळे, विराज बोलतो. गोखलेबाई गुड नाईट, अर्णव अक्षताच्या कानात बोलतो आणि हसत वर जातो. अशी का थांबलीस, चल झोपायला, अन्वी बोलते. हो चल अनु, अक्षता म्हणते. अर्णव अक्षताला त्याने काढलेला फोटो पाठवतो. ती पण जागीच असते. फोटो बघून ती त्याला मेसेज करते. किती मस्त फोटो आलाय, कधी काढतोस ते समजत पण नाही. अक्षता, जेव्हा गोखलेबाई लाजत होत्या ना तेव्हा काढला. अर्णव काहीतरीच तुझं, अक्षता लाजत म्हणते. गोखलेबाई ऐकून खूप मस्त वाटत असतं. कोणीतरी परत लाजतंय, सेल्फी पाठव ना, बघायचंय. त्यापेक्षा टेरेसवरच ये आता.
आत्ता सगळे झोपलेत, काय म्हणतील? सगळे झोपलेत म्हणूनच बोलवत आहे, तू येत आहेस. अर्णव प्लीज ना. अक्षता ये ना, समोर असून बोलता येत नाही. तुला वाटत नाही का बोलावं असं? वाटत असेल तर येशील तू. फक्त पाच मिनटं दे, येते मी. That's like a good girl. Arnav आधीच वर गेलेला असतो. अक्षता येते. तो तिच्याकडे एकटक बघत असतो. असा का बघत आहेस? ह्या नाईट ड्रेसमध्ये तू बाहुली दिसतेस, केस मोकळे सोड ना, असं म्हणत अर्णव तिच्या केसांचा क्लचर काढतो. वाऱ्यावर मस्तपैकी केस भुरभुरत असतात. अर्णव परत तिचा फोटो काढतो. अर्णव तिला जवळ घेतो. तशी ती लाजते. अशी लाजू नकोस ना अर्णव. अर्णव म्हणतो, गप्प काय आहेस? एरवी बोलायला थांबत नाहीस आणि आता बोलायला वर आलोय तर अशी शांत आहेस. काय बोलायचं ते सुचतच नाहीये, असा बघत आहेस तू म्हणून. तू बोल ना. मगासचं तुफान आता लाजाळूचं झाड बनलंय. ए काहीही काय अर्णव, वरदचं आणि तुझं बॉन्डिंग मस्त आहे. मला आधी वाटायचं मला भाऊ का नाही, आते मावस भाऊ आहेत पण त्यांच्याशी इतकी क्लोज नाही जेवढी विराजदान वरद सोबत आहे. ते समजलं, अर्णव म्हणतो. अंतरा वहिनीने मला डायरेक्ट तुझ्या हाताला मलम लावायला सांगितलं आणि दुपारी जेवायला बोलवायलाही मलाच सांगितलं. तिला माहिती आहे ना आपल्याबद्दल, त्यामुळे असेल. आणि मलम लावायचं म्हणशील तर तू आधीसुद्धा केलायस घरी आलेलास तेव्हा. आई बोलली होती तिला, आई बाबा ताई दादा सोडून तूच माझ्या जवळचा आहेस जो मला व्यवस्थित ओळखतो आणि तुझ्यावर असलेला दादाचा विश्वास. ताई तुला चांगली ओळखते, त्यामुळे कुठलीही शंका न घेता तुला सहज सांगितलं तिने. विराटचा खूप जीव आहे तुझ्यावर, वरदचाही तेवढाच. माझ्या आयुष्यातली भावांची उणीव भरून काढली त्यांनी. अर्णव आता परत एकटक तिच्याकडे बघत असतो. ती परत लाजते. आपोआप तिची नजर झुकते. अक्षता वर बघ ना, खाली काय बघत आहेस? अर्णव, असंच. मगाशी का हसत होतीस? मी कशाला तुला हसेन? आणि कधी हसत होते? कधी? तुला माहिती नाही? मी का तुला हसेन अर्णव? काहीतरीच तुझं. वरदला उठवायच्या आधी तू मला हसत होतीस ती कशासाठी? अर्णव परत तिला विचारतो. अक्षता आपली चोरी पकडली गेल्यासारखी बघत उभी होती. अर्णव तिच्या जवळ जात होता तर ती मागे मागे जात होती. शेवटी ती भिंतीजवळ टेकली गेली. अर्णवने तिच्या दोन्ही बाजूला त्याच्या दोन्ही हातांचं कुंपण केलं, ती बाहेर पडू नये यासाठी. सांग आता, त्याच्याशिवाय सोडणार नाही तुला. तू ना झोपेतून उठल्यावर. अक्षता थांबते. मी झोपेतून उठल्यावर पुढे काय? अर्णव विचारतो.
विराजादा, ए झोपला नाहीस तू? अक्षता विचारते. तसा अर्णव पटकन मागे वळतो तर तिथे कोणीच नसतं. अक्षता पळणार तेवढ्यात अर्णव तिला पकडतो. कुठे पळताय गोखलेबाई, उत्तर द्या. जोकर दिसत होतास. जोकर? अर्णव तिच्या कानाशी जाऊन विचारतो. ती मानेनेच हो म्हणते. त्याच्याकडे वळते आणि त्याचे केस विस्कटते. क्यूट जोकर म्हणते आणि लगेच खाली पळते. अर्णव हँग झालेला असतो. अक्षता त्याचे केस विस्कटेल हे त्याच्यासाठी निव्वळ अनपेक्षित असतं. त्याच्या चेहऱ्यावर छान हसू येतं. खरंच किती निरागस आणि गोड आहे ही. चला झोपायला पाहिजे, अर्णव स्वतःशीच बोलतो आणि खाली येतो. खरंच लग्नच ठरल्यानंतर हे जे काही दिवस असतात ते खरंच गोड गुलाबी असतात ना. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अर्थातच पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.